मित्रांनो, हॉटेलमध्ये जेवण केल्यानंतर बिल भरताना टाळाटाळ करण्यासाठी लोक अनेकदा विचित्र कारणे शोधतात. मात्र ऑस्ट्रेलियातील सिडनीमध्ये एका ग्राहकाने बिल बुडवण्यासाठी जे कृत्य केलं आहे ते पाहून नेटकऱ्यांनाही संताप व्यक्त केला जात आहे. आलिशान हॉटेलमध्ये भरपेट जेवण केल्यानंतर अन्नात केस निघाल्याची तक्रार या ग्राहकाने केली आहे. चक्क अन्नामध्ये केस निघाल्याची तक्रार या ग्राहकाने हॉटेल मालकाकडे केली आहे. हॉटेलच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये याची पोलखोल झाली आहे. सिडनीमधील प्रसिद्ध पोनी डायनिंग या रेस्टॉरंटमध्ये सहा जणांचा एक गट जेवणासाठी आला होता. त्यांनी अतिशय महागड्या डिशेस, स्टेक्स आणि ड्रिंक्स ड्रिंक्सची ऑर्डर दिली होती. या सर्वांचे एकूण बिल सहाशे ऑस्ट्रेलियन डॉलर्स म्हणजे भारतीय चलनानुसार पन्नास ते साठ हजार रुपये झाले होते. जेवण संपत आल्यावर या गटातील एका व्यक्तीने अन्नात केस सापडल्याचा कांगावा केला. अन्नात केस निघाल्यामुळे आम्ही बिल भरणार नाही असा पवित्रा या संपूर्ण ग्रुपने घेतला आणि बिल न भरताच तिथून निघून गेले. ग्राहकाच्या संशयास्पद वागणुकीमुळे हॉटेल व्यवस्थापकाने सी सी टी व्ही तपासण्याचे ठरवले. कॅमेरा फुटेज पाहिल्यानंतर हॉटेल कर्मचारी थक्क झाले. व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे की तो ग्राहक अत्यंत सावधपणे आपला हात खाखेत नेतो, तेथील केस उपटतो आणि शांतपणे आपल्या ताटातील अन्नात टाकतो. त्यानंतर तो केस सापडल्याचे नाटक करून हॉटेल कर्मचाऱ्याशी वाद घालू लागतो. पोनी डायनिंग या व्हिडिओ फेसबुकवर शेअर करण्यात आला असून हॉटेल व्यावसायिकांना सावध राहण्याचे आवाहन केले आहे. हॉटेलने आपल्या पोस्टमध्ये लिहिले आहे की आम्ही सहसा असे व्हिडिओ शेअर करत नाही, पण या ग्राहकाने केस निघाल्याची तक्रार करून बिल भरण्यास नकार दिला. हा व्हिडिओ शेअर करण्यामागचा उद्देश फक्त इतकाच, व्यावसायिकांना अशा लोकांपासून सावध करणे हा आहे. आम्ही या प्रकरणाची अधिकृत तक्रार नोंदवली आहे.